नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा रोजगार मेळावा वाहन चालक, प्रयोगशाळा परिचर, लिपिक, स्टेनो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासारखे वेगवेगळ्या पदांसाठी होणार आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा अमरावतीमध्ये आयोजित करण्यात आलेला असून तर हा रोजगार मेळावा एकूण 100 जागेसाठी होणार आहे. तर हा रोजगार मेळावा अमरावतीतील 4 मोठ्या कंपन्या मिळून घेतल्या जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत की हा रोजगार मेळावा केव्हा होणार आहे आणि तुम्ही यामध्ये कशा प्रकारे सहभाग घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा रोजगार मेळावा होणार आहे 16 जानेवारीला. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, उस्मानिया मस्जिदजवळ, बसस्टँड रोड, अमरावती. तर अमरावतीचा जुना जो डेपो आहे त्यासमोर उस्मानिया मस्जिद आहे, त्या बाजूलाच हे शासकीय तांत्रिक विद्यालय आहे. त्या ठिकाणी हा रोजगार मेळावा घेतला जाणार आहे 16 जानेवारीला आणि वेळ आहे मित्रांनो सकाळी 10 वाजता. 10 वाजता रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी 9 वाजता हजर राहायचं. तर बघा मित्रांनो, पहिली कंपनी आहे जीनस पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड अमरावती. पदाचं नाव टेक्निशियन, स्त्री पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात. एकूण जागा आहे 35 आणि पात्रता ITI इलेक्ट्रिशियनमध्ये. ठीक आहे, इलेक्ट्रिशियनमध्ये तुमचा ITI असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा आहे 18 ते 45 वर्षापर्यंत. तर नंतरची कंपनी आहे डॉक्टर राजेंद्र गोडे इन्स्टिट्यूट अमरावती. यामध्ये ऑफिस क्लर्क, स्त्री पुरुष 5 जागा. तर मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे 12वी पास किंवा ग्रॅज्युएशन व टायपिंग मागितल्या मराठी 30, इंग्रजी 40 आणि वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत. अनुभव असेल तुमच्याकडे तर अनुभव सर्टिफिकेट घेऊन जायचं. नंतरची पोस्ट आहे लेखापालची 5 जागा. याची पण पात्रता मित्रांनो सारखीच आहे, वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत. 3 नंबरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक पुरुष 10 जागा. याची पात्रता मागितली आहे BSc, वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ पुरुष 10 जागा. याची पात्रता मागितली आहे BSc microbiology किंवा BSc MLT किंवा DMLT. ठीक आहे, तत्सम आणि याची वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा परिचर पुरुष 10 जागा. पात्रता मागितली आहे 12वी पास, वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे वाहन चालक पुरुष 5 जागा. याची पात्रता मागितली आहे LME किंवा HME लायसनधारक, म्हणजे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचं आहे आणि अनुभव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 0 ते 5 वर्षापर्यंत.
तुमच्याकडे अनुभव नसेल तरी तुम्ही यासाठी जाऊ शकता, असेल तर अनुभव सर्टिफिकेट घेऊन जायचं. ठीक आहे. आणि वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत. 7 नंबरची पोस्ट आहे मानवी संसाधन कार्यासन HR, पुरुष 2 जागा, याची पात्रता मागितली MBA, वयोमर्यादा 21 ते 45 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे लघुलेखक, पुरुष 2 जागा, याची पात्रता मागितली शॉर्ट हँड 80 ते 120पर्यंत आणि टायपिंग मागितले मराठी 30, इंग्लिश 40 आणि वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत. आणि 9 नंबरची पोस्ट आहे MBA marketing, पुरुष 3 जागा, याची पात्रता मागितली आहे MBA मार्केटिंगमध्ये आणि वयोमर्यादा 18 ते 45 वर्षापर्यंत. ठीक आहे मित्रांनो. नंतरची कंपनी आहे Paytm Amravati, यामध्ये टेलिकॉलर सेल्स एक्झिक्युटिव्ह, पुरुष 5 जागा आहे. तर मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि नंतरची पोस्ट आहे सेल्स ऑफिसर, पुरुष 5 जागा, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि शेवटची कंपनी आहे जाधव मोटर्स अमरावती, यामध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह, पुरुष 3 जागा आहे, पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत. ठीक आहे मित्रांनो, अशा एकूण 4 कंपन्या या रोजगार मेळावा घेणार आहे आणि यामध्ये 100 जागेची भरती केल्या जाणार आहे. डायरेक्ट मुलाखतीद्वारे तुमची नेमणूक या ठिकाणी केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल, म्हणजे यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर कसा घेऊ शकता? तर बघा, www.rojgarmahaswayam.gov.in या संकेतस्थळावर भेट द्यावं लागेल. ठीक आहे, वेबसाईट ओपन करायची. नंतर एम्प्लॉयमेंट या टॅबवर job seeker find a job हा पर्याय निवडून आपला नोंदणी क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल. ठीक आहे, व पासवर्ड साइन इन करावा लागेल. नंतर आपल्या होम पेजवरील पंडित दीनदयाल उपाध्याय जॉब फेअर हा पर्याय निवडावाचा. नंतर अमरावती जिल्हा निवडा व फिल्टर बटनावर क्लिक करा. ठीक आहे, रोजगार मेळाव्यात सहभागी होण्यासाठी ऑफलाईन प्लेसमेंट ड्राईव्ह किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा 9 या ओळीतील ऑप्शन मेनूतील दुसऱ्या बटनावर क्लिक करायचं. I agree हा पर्याय निवडा. पात्रतेनुसार मॅचिंग झालेल्या विविध कंपन्यांच्या रिक्त पदांना अप्लाय बटनावर क्लिक करा. ठीक आहे, तुम्ही जे जे पात्रता असेल त्या पात्रतेनुसार तुम्ही सर्व पदासाठी अप्लाय करू शकता. आणि शेवटी successfully applied for a job असा मेसेज दिसेल. ठीक आहे, आणि शेवटी तुम्हाला successfully applied for a job हा मेसेज दिसेल आणि अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होऊन जाईल. तर नोंदणी झाल्यानंतर 16 जानेवारीला हजर राहायचं. सकाळी 10 वाजता दिलेल्या पत्त्यावर 1 तास अगोदर चाललं जायचं. 100 जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे आणि पत्ता मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. या पत्त्यावर तुमचा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर तुमची ऑनलाईन नोंदणी झाली नाही तर वेळेवर तुम्हाला त्या ठिकाणी पण ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. दिलेल्या पत्त्यावर 1 तास अगोदर जायचं, त्या ठिकाणी पण तुम्हाला नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
आणि सोबत तुमचा एक बायोडाटा घेऊन जायचा आणि पात्रतेनुसार आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन जायचे. अगोदर ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचं आहे. जर तुमची ऑनलाईन नोंदणी झाली नसेल त्या ठिकाणी पण तुम्हाला नोंदणी करून देणार आहे, पण तुम्हाला एक तास अगोदर त्या ठिकाणी जावं लागेल. ठीक आहे. तर हा रोजगार मेळावा 16 जानेवारीला सकाळी 10 वाजतापासून सुरू होणार आहे. दिलेल्या पत्त्यावर व्यवस्थित वेळेवर हजर राहायचं, सोबत बायोडाटा आणि आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन जायचे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित वाचायची आणि नंतर रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घ्यायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.